कशी बनवायची आणि त्यापासून स्वयंरोजगार कसा करायचा या सगळ्यांच्या संदर्भात ट्रेनिंग दिल्या जाते.
प्रॉपर ट्रेनिंग दिला जातं शेळी पालन, गाई पालन, म्हशी पालन, बरोबर?
शेळी पालन, गाय पालन, म्हशी पालन, कुक्कुटपालन, वराह पालन.
आणि ह्या ट्रेनिंग किती दिवसाचं असतं? वरापालनचं पण आहे.
वराह पालनचं पण ट्रेनिंग आमच्याकडे दिलं जातं.
बरं, बाजूला आपण बघू शकतोय Krantisinh Nana Patil पशुवैद्यकीय विद्यालय, शिरवळ, तालुका खंडाळा. मॅडम नमस्कार, बोला आपले स्टॉल बद्दल काय माहिती सांगताय?
आमचा जो हा स्टॉल आहे क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय इथला आहे आणि जनावरांच्या संगोपनापासून जनावरांची ट्रीटमेंट कशी करायची याबद्दल सगळी माहिती आम्ही आमच्या पत्रकांमध्ये दिलेली आहे.
असं हां, बर,
त्याचा फायदा नक्कीच सगळ्यांना होईल वाचून.
हां
त्याशिवाय आमच्या कॉलेजमध्ये शेळी पालन, त्याशिवाय कुक्कुटपालन, अजून वराह पालन, अजून गाई म्हशी पालन, डेअरीचं पण प्रोडक्ट, मिल्क प्रोडक्टचे आणि ह्या ट्रेनिंगचा लाभ जास्तीत जास्त लोक घेऊन ते स्वतःचा रोजगार त्यापासून कसा तयार करायचा ह्याबद्दल सखोल माहिती या ठिकाणी दिली जाते आणि त्यासाठी काही फी करण्यात येते.
हां, बर, हां
तर ह्याची सगळी माहिती वेबसाईटवर दिलेली आहे आमची, mapsu.in वर दिलेली आहे.
हां. वेबसाईटचं नाव पुन्हा सांगा.
mapsu.in,
mapsu.in.
mapsu.in वर आहे माहिती सगळ्यांची.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, चला चल.
Krantisinh Nana Patil पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये विविध जनावरांचे जे रोग निदानाचं मेन कार्य असते त्याचं आपण रोग निदान करतो. सूक्ष्मजीवशास्त्र विभाग आणि परोपजीवी विभाग आहे.
हां,
पॅथॉलॉजी विभागामध्ये विविध नमुने येतात आपल्याकडे, जसं दुधाचे नमुने आहे, रक्ताचे नमुने आहे, दुधामध्ये ज्या पेशी वाढलेल्या आहे, जनावरांना स्तनदा हा आजार महत्त्वाचा होतो, तर त्याचा रोग निदान, अचूक निदान कसं करायचं हे सुद्धा आपण त्याच्या सर्व्हिसेस आपण शेतकऱ्यांना देतो. त्याचप्रमाणे जनावरांमध्ये सांसर्गिक गर्भपातसुद्धा होतो आणि त्याचीसुद्धा चाचणी आपण शेतकऱ्यांना मुबलक सवलतीमध्ये करून देतो. आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी जागृत राहिलं पाहिजे आणि वेळोवेळी जनावरांना जे आजार झालेले आहे त्याचं रोग निदान नजीकच्या पशुवैद्यकाकडून जे जे नमुने लागतात ते पशुवैद्यकीय महाविद्यालय येथील लॅबॉरेटरीमध्ये सूक्ष्मजीवशास्त्र विभागामध्ये तुम्ही पाठविले पाहिजे.
आता मला सांगा, समज आपले कुठं आहे लॅबोरेटरी?
सूक्ष्मजीवशास्त्र विभाग,
कुठं लोकेशन?
क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय, शिरवळ, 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 जिल्हा सातारा.
पुणे. पुणे, बरोबर, जिल्हा सातारा, बरोबर.
हां.
आता तुम्ही साताऱ्याला आहेत, मी मराठवाड्यातला आहे, माझ्याकडे काहीतरी गायीला रोग झालाय, निदान झालं, बरोबर, तर मग मी तुमचा संपर्क कसा साधणार? ऑनलाईन काय आहे?
संपर्क असा साधायचा आहे, ऑनलाईन तुम्ही आमचा दूरध्वनी क्रमांक आहे त्याच्यावर तुम्ही आमच्यासोबत फोनवर संपर्क साधू शकता. तुमच्या जनावराला कुठला आजार झालेला आहे आम्ही त्याला मार्गदर्शन करणार. आणि जर तुम्हाला रोगनिदान करायचं असेल आणि अचूक निदान करायचं असेल आणि त्याचं नमुने जर आम्हाला पाठवायचं असेल तर तुम्ही ते नमुने बर्फामध्ये ठेवून आणि त्याचे काही स्पेसिफिक मीडिया असतात की त्याच्या एका लांबच्या ठिकाणावरून तुम्ही आमच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये पाठवणार, त्याची आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती देणार की कोणत्या पद्धतीने तुम्ही ते नमुने अचूक रोग निदानासाठी पाठविले पाहिजे.
हां, ठीक आहे. आणि जर आता समज आम्ही लोकलच्या डॉक्टरला दाखवलं बाबा असा असा प्रकार झालेला आहे, त्या डॉक्टरने एखादा रिपोर्ट तयार केला आणि तो रिपोर्ट आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती दिला, तर त्या हिशोबाने तुम्ही आम्हाला माहिती देऊ शकता?
त्या हिशोबाने पण आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकतो की ज्या डॉक्टरांनी तुम्हाला अचूक रोग निदान करूनच कुठले अँटीबायोटिक द्यायचे, प्रतिजैविके द्यायचे आहे आणि जनावरांचा उपचार कोणत्या पद्धतीने होणार आहे आणि ते मार्गदर्शन जे तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे तुम्ही ट्रीटमेंट करणार आहे आणि त्याच्याविषयी अजून तुम्हाला सविस्तर सपोर्टिव्ह ट्रीटमेंट आमच्या जनावरांना काय द्यायचे म्हणजे तो जनावर नक्कीच लवकर बरा होईल याबद्दल सुद्धा आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकतो.
याच्यासाठी काय टोल फ्री नंबर वगैरे तुमचा?
आमचा टोल फ्री नंबर नाही आहे. आमचे शास्त्रज्ञ आहेत कॉलेजला, प्रत्येक विभागाचे वेगवेगळे शास्त्रज्ञ आहे. सर्जरी डिपार्टमेंटचे शास्त्रज्ञ वेगळा आहे, शल्यचिकित्सा शास्त्र आहे, गायनेकॉलॉजी डिपार्टमेंटचे म्हणा, मेडिसिनचे म्हणा, आणि रोगनिदान करण्याचे आमचं सूक्ष्मजीवशास्त्र विभागाचे शास्त्रज्ञ आहे, पॅथॉलॉजिस्ट आहे, पॅरासिटॉलॉजी परोपजीवशास्त्राचे शास्त्रज्ञ आहे. तर त्यांचे विविध विभागाचे तुम्हाला संपर्क क्रमांक मिळून जातील. आमची कॉलेजची वेबसाईट आहे www.knpcvs.ac.in, याच्यावर तुम्ही संकेतस्थळावर माहिती मिळू शकतात आणि त्यांचे दूरध्वनी क्रमांक मिळू शकते.
ठीक आहे.
राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत महाराष्ट्र पशुधन विकास महामंडळाच्या तर्फे आणि महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान यांच्या संलग्नतेने एक मैत्री नावाचं प्रशिक्षण आपल्याकडे चालू आहे 30 दिवसाचं. ज्यांनी डेअरी डिप्लोमाचे कोर्स केलेले आहेत ते प्रशिक्षणार्थी जिल्हा उपसंचालकामार्फत त्यांची यादी येते आणि 30 दिवसाचं प्रशिक्षण आपल्या इथं दिलं जातं कॉलेजला. त्यामध्ये कृत्रिम रेतनासंदर्भात सगळी सखोल माहिती प्रॅक्टिकलपासून थेअरीपासून सगळं शिकवलं जातं. त्याशिवाय 2 महिने त्यांचा जो ज्या ठिकाणी दवाखान्याच्या संलग्न राहतात ते त्या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण असतं 2 महिन्याचं. आणि ते 2 महिन्याचं प्रशिक्षण संपल्यानंतर ते पुन्हा त्यांची एक परीक्षा घेतली जाते आपल्या महाविद्यालयात. ती परीक्षा घेतल्यानंतर त्यांना एक सर्टिफिकेट दिलं जातं मैत्री प्रशिक्षण कंप्लीट केल्याचं. आणि हे मैत्री प्रशिक्षण कशासाठी करायचं आहे तर आपल्याला जे कृत्रिम रेतन करणारे टेक्निशियन आहे त्यांची संख्या वाढवायची आहे, कारण आपल्याला कृत्रिम रेतनाचा दर वाढवून प्रत्येक शेतकऱ्याच्या दारी कृत्रिम रेतन कसं पोहोचता येईल आणि गर्भधारणेचा दर हा कसा वाढवता येईल याच्याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं. हाच उद्देश हा मैत्री प्रशिक्षणाच्या नंतरचा आहे. आणि हे प्रशिक्षण कंप्लीट झाल्यानंतर त्यांना केंद्र शासनाकडून 51,000ची किट दिल्या जाते, जे की कृत्रिम रेतनासाठी लागते त्यांना. ती कृत्रिम रेतनाची संपूर्ण किट केंद्र शासनातर्फे मिळते त्यांना. असे आपल्याकडे जवळपास 250 विद्यार्थ्यांना आपण ट्रेनिंग दिलेलं आहे आतापर्यंत आणि अजून पण प्रशिक्षण चालू आहे.
आतापर्यंत.
सध्या औरंगाबाद जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी आपल्याकडे आहेत आणि पुढच्या महिन्यात पुन्हा जालना जिल्ह्याच्या प्रशिक्षणार्थी आपल्याकडे येणार आहेत.
आता प्रशिक्षणासाठी लोकांना जर तुम्हाला रीच आउट करायचं म्हणलं तर काय नोंदणी कशी करायची?
नोंदणी हे जिल्हा उपसंचालक, ज्या ज्या जिल्ह्याचे उपसंचालक आहेत त्यांच्याकडे नोंदणी करावी लागते.
ऑफलाईन असेल?
हा, ऑफलाईन त्यांच्याकडे तुम्हाला नोंदणी करावी लागेल आणि त्यानंतर मग ते आम्हाला लिस्ट पाठवतात सगळे त्यांच्यावर.
ऑनलाईन? बरं, ठीक आहे. आता माझा दुसरा एक प्रश्न आहे मॅडम, शेती प्रशिक्षणाबद्दल थोडीशी माहिती द्या.
शेती प्रशिक्षण ॲक्च्युली आमचं कॉलेज आहे, व्हेटरनरी कॉलेज आहे, व्हेटरनरी सायन्स.
हां
आमच्याकडे व्हेटरनरी सायन्सशी रिलेटेड आहे, ॲनिमल सायन्सशी रिलेटेड सगळे प्रशिक्षण दिल्या जातात. त्याशिवाय आमच्याकडे उपचार, जे की उपचार म्हणजे रेफरल केसेस, ज्या कुठं बऱ्या होत नाहीत अशा केसेस पश्चिम महाराष्ट्रातून आमच्या दवाखान्यात येतात.
हां.
त्यामध्ये एक्सरे आहे, डिजिटल एक्सरे आहे, त्याशिवाय सोनोग्राफी आहे, असे अनेक नवीन नवीन तंत्रज्ञान आहेत. तर सोनोग्राफी करण्यासाठी एका महिन्यापासून आपण प्रेग्नन्सीचा डायग्नोसिस करतो. तर त्याकरिता अनेक भागातून 300-400 किलोमीटरपासून आपल्याकडे बकऱ्या ह्या येत असतात आणि त्यांचं अचूकरित्या निदान आम्ही एका महिन्याच्या आत करून देतो. त्याचप्रमाणे विविध आजार असतात, ते आजार सगळे बरे होण्यासाठी बरेचसे जनावर आमच्याकडे येतात, जे की बाहेर कुठे ट्रीट होत नाही. मोठे मोठे ऑपरेशन्स पण आपल्याकडे होतात आणि त्या सगळ्यांचा लाभ आमच्या भागातील शेतकरी घेतात.
अच्छा, आणि आता शेती प्रशिक्षणाचा कार्यकाळ काय असणार आहे? किती दिवसाचं प्रशिक्षण असणार आहे?
शेतीचं प्रशिक्षण आमच्या कॉलेजमध्ये,
सॉरी सॉरी सॉरी, शेळी शेळी
शेळीचं प्रशिक्षण हा 3 दिवसाचा असतो कोर्स, किंवा ज्याला पाहिजे डिटेलमध्ये त्यांना 5 दिवसाचा कोर्स पण असतो.
हां. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट वगैरे भेटणार?
सर्टिफिकेट भेटणार आणि त्या बेसिसवर तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल होऊ शकते.
कोणत्या कोणत्या प्रकारचे लोन फॅसिलिटी पण अवेलेबल होऊ शकते.
हो हो, होऊ शकते त्या.
बरोबर. चला, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. ओके, येऊ का? Thank you. Thank you.
हे नंबर मोबाईल तुमचा.